IT engineering ते उच्च शिक्षित सरपंच असा प्रवास असणाऱ्या निर्मला नवले या चांगल्या चर्चेत आहेत. पुणे जिल्ह्यातील कारेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले यांनी सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ माजवलाय. इंस्टाग्रामवर त्यांचे 5 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. नवले या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समर्थकही आहेत. निर्मला नवले यांचा चेहरा एखाद्या अभिनेत्रीसारखाच आहे. एखाद्या अभिनेत्रीपेक्षाही सुंदर असणाऱ्या गावच्या सरपंच निर्मला नवले या आहेत तरी कोण? यांचा IT engineer ते गावच्या सरपंच हा प्रवास नेमका कसा सुरू झाला ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR live. IT engineering ते उच्च शिक्षित सरपंच असा प्रवास असणाऱ्या निर्मला नवले या चांगल्या चर्चेत आहेत. पुणे जिल्ह्यातील कारेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले यांनी सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ माजवलाय. निर्मला नवले सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही खूप सक्रिय असतात. नवऱ्याकडून रेंज रोवर कार गिफ्ट मिळाल्याचा व्हिडिओ नवले यांनी नुकताच सोशल मीडियावर शेअर केला होता. दरम्यान निर्मला नवले यांनी IT इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने त्यांना पक्षात महत्त्वाची जबाबदारी दिली. 27 वर्षांच्या निर्मला नवले यांची कारेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. उच्च शिक्षित सरपंच म्हणून त्यांची राजकीय क्षेत्रात ओळख निर्माण झाली. महिला सबलीकरण आणि ग्रामीण भागात विकास कामे करण्याकडे त्यांचा जास्त फोकस असतो. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत निर्मला नवले म्हणाल्या की मला सोशल मीडियावर जो प्रतिसाद मिळतो त्याकडे मी सकारात्मक दृष्टीने बघते. मी गावात जी काही कामं केली, पार्टीच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले विचार लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचू शकतात. याकडे मी सकारात्मक दृष्टीने पाहते. समाजात काम करायचं म्हटलं तर दोन्ही बाजू असतात. विरोध हा होत असतो. जे लोक वाईट कमेंट्स करतात त्यात त्यांची पर्सनॅलिटी दिसून येते. त्यांचं कर्तृत्व काय असतं हे कुणालाच माहीत नसतं. त्यामुळे मी त्या गोष्टींचा जास्त विचार करत नाही. त्यांच्यावर झालेले संस्कार त्या कमेंट्समध्ये दिसून येतात, असं त्या म्हणतात. निर्मला नवले या IT engineer आहेत. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. त्यांचे वडील भारतीय सैन्यात आर्मी ऑफिसर कॅप्टन होते. त्यांनी 28 वर्ष देशाची सेवा केली. त्यामुळे समाजसेवेची आवड त्यांना पहिल्यापासूनच होती. परंतु लग्नानंतर त्यांचे पती शुभम यांनी त्यांना समाजकार्य करण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या सरपंचपदाच्या काळात गावाच्या विकासासाठी जे निर्णय घेतले त्या काळात ते त्यांच्यासोबत उभे राहिले. ते नेहमी म्हणतात, समाजसेवा ही एक जबाबदारी नाही तर ती एक लोकांसाठी संधी आहे. तुला मिळालेला संधीचा उपयोग हा लोकांसाठी आणि समाजासाठी कसा करता येईल त्या दृष्टीने काम कर, असा सल्ला त्यांचे पती त्यांना नेहमी देतात. IT engineer असतानाही त्यांनी राजकारणात एंट्री का केली असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. त्यावर त्या म्हणतात, की मी हा विचार कधी केला नव्हता. एक इंजिनियर म्हणून चांगल्या कंपनीत जॉब मिळवायचा आणि काम करायचं असाच निर्णय होता. परंतु हे वेगळं फील्ड आहे. मला लोकांसाठी करायची आवड पहिल्यापासूनच होती. मी या क्षेत्रात चांगल्या प्रकारे कार्य करण्याचा प्रयत्न करतेय, असं त्या म्हणतात. सेवेज सियाराम नावाच्या ट्विटर युजरने निर्मला नवले यांचा मुलाखतीचा व्हिडिओ ट्विट करून त्यांना ट्रोल केलं. AIचा वापर करून गावात सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसा असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलं होतं. या पोस्टवर कमेंट करत नेटकऱ्यांनी नवलेंना तुफान ट्रोल केलं. या युजरने म्हटलंय की लोकांनी AIचा जोक करून ठेवलाय. दुसऱ्या युजरनं म्हटलंय की हनुमान चालिसा मराठीमधून असते की हिंदी भाषेमधून? हिंदीत असते. AIचा कोड हिंदी भाषेत लिहिलाय सरपंच इंजिनियर बाईंनी, असंही एका युजरने म्हटलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.